गुंतवणूकवर दर आठवड्याला दहा टक्के परतावा देण्याच्या प्रलोभनाने गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये घेऊन टोरेस कंपनीचे संचालक, व्यवस्थापक यांच्यासह इतर अधिकारी फरार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दादर येथील टोरेस कंपनीच्या शोरूमबाहेर शेकडो गुंतवणूकदार जमा झाल्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं. शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात आता या प्रकरणाबाबत एका भाजीपाला विक्रेत्याने दिलेल्या तक्रारीनंतर टोरेस कंपनीच्या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. पण ज्या भाजीपाला विक्रेत्याने तक्रार दिली त्याने या कंपनीत तब्बल चार कोटीहून अधिक रुपये गुंतवल्याचं एफ आय आरमध्ये म्हटलेलं आहे. भाजी विक्रेता प्रदीप कुमार मामराज वैश्य एकतीस यानं शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची माहिती प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीने दिली. त्यात प्रदीप कुमार यानं कंपनीनं गुंतवणूकदारांना कसं लुबाडलं याची संपूर्ण कहाणी सांगितली. कंपनीकडून सुरुवातीला गुंतवणूकदारांना दर आठवड्याला सात टक्के व्याज दिलं होतं. सोबत गुंतवणूक केलेल्या रकमेच्या मोबदल्यात त्यांना एक डायमंड देखील दिला जात होता, ज्याला बाजाराची किंमत नव्हती, पण सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून तो खडा दिला गेला. दर आठवड्याला कंपनीकडून गुंतवणूकदारांच्या खात्यात पैसेही जमा होत होते. गुं कंपनीच्या ॲपवर सगळी माहिती गुंतवणूकदारांना उपलब्ध करून देण्यात आली होती, पण गेल्या दोन आठवड्यांपासून कंपनीकडून कोणताही हप्ता खात्यात जमा झाला नाही. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. भाजीपाला विक्रेत्याने एवढे पैसे गुंतवले कसे? प्रदीप कुमार वैश्य याचं दादरच्या टोरेस शोरूमसमोरच भाजीपाल्याचं दुकान आहे. त्याने या कंपनीत चार कोटी गुंतवले. एवढे पैसे आणले कुठून, ते का गुंतवले याची संपूर्ण माहिती त्यांनी सांगितली. टोरेस नावाचं शोरूम गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात सुरू झालं. शोरूमच्या समोरच माझा भाजीपाला विक्रीचं दुकान आहे. शोरूम बाहेर नेहमी गर्दी दिसायची. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण नंतर माहिती काढली. नंतर कळालं की तिथं पैसे गुंतवले की डायमंड मिळतो आणि गुंतवणुकीवर व्याजही मिळत होतं. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा एका ग्राहकाने एक लाख रुपये गुंतवल्यावर त्याला कसा दर आठवड्याला परतावा दिला जात आहे ते दाखवलं. सहा ते सात आठवडे त्यांना पैसे मिळाले होते. त्यामुळे मीही विश्वास ठेवला. सुरुवातीला सहा लाख सत्तर हजार रुपये गुंतवले. त्यानंतर दोन तीन महिने मला परतावा वेळेत मिळत होता. मग कंपनीनं परतावा देण्याची टक्केवारी वाढवली. माझा विश्वास आणखीन वाढला. मी, माझी पत्नी, कुटुंबीय यांच्यासह मित्र परिवारासह अनेकांना याची माहिती दिली. त्यांच्याकडून पैसे घेतले, घर गहाण ठेवून पैसे घेतले. असं करत करत मी एकूण चार कोटी सत्तावीस हजार रुपयांची गुंतवणूक केली. मी हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शनने दिलेली आकडेवारी आहे, जी मी एफ आय आरमध्ये नमूद केली. पण काही व्यवहार मी रोकडमध्ये केले आहेत. माझ्याशिवाय असे आणखीन काही लोक आहेत ज्यांनी पाच ते सात कोटी कुणाकुणाकडून घेऊन गुंतवलेले आहेत, जे बिचारे इथे येऊन देखील शकलेले नाहीत, असं भाजीपाला विक्रेता प्रदीप कुमार वैश्य यांनी सांगितलं. संचालकांसह पाच जणांवर गुन्हा दाखल. टोरेस कंपनीच्या संचालकांनी एकवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान गुंतवणूकदारांची फसवणूक केली. या कालावधीत प्लॅटिनम हंट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आणि कंपनीचे संचालक सर्वेश अशोक सुर्वे व्हिक्टोरिया कोवानलेको, सीईओ तौफिक रियाज उर्फ जॉन कॉटर तसेच कंपनीच्या जनरल मॅनेजर तानिया कॅसातोवा आणि कंपनीची स्टोअर इन्चार्ज व्हॅलेंटिना कुमार यांनी मोझोनाईट हा खडा खरेदी केल्यावर त्यावर गुंतवलेल्या रकमेवर आठवड्याला दहा टक्के परतावा देण्याचं प्रलोभन दाखवलं. त्याला बळी पडून गुंतवणूकदारांनी तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख पंधरा हजार रुपये गुंतवले, असं पोलीस तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे.